हॅलो.
हॅलो.
हा.
साहेब बोलता का? नारायण राणे साहेब.
काय आलं?
साहेब, मी बोलतो, रमेश पाटील बोलतो साहेब, तुमचा भक्त.
हा, बोला ना.
काय म्हणलं साहेब, तुमचा इतका आदर्श होता तुम्ही मराठा समाजाबद्दल, तुम्हाला एक 96 कोळी 92 कोळी काय लपडे साहेब ते?
तू येऊन भेट, मग सांगतो तुला.
बरं, असं म्हणजे हॅलो.
हा, बोल.
साहेब, चिडायचं काय कारण साहेब त्यामध्ये?
हा.
चिडायचं कारण नाही, ते विचारलं सर तुम्हाला मी. तुम्ही हे बघा, मराठा आरक्षण लढा तुम्ही तुमच्यापासून सुरू झाला साहेब.
मग आता काय, मी काय बोललो कुठे?
तुम्हाला एक 96 कोळी मराठ्याला जरूरत नाही म्हणजे ओबीसी.
अरे बाबा, तो जे बोलतो जरा घे, तसं नाहीये. 96 कुळी आणि कुणबीमध्ये फरक आहे.
मग आता
कुणबी म्हणजे मराठा नाही, कुणबी मराठा वेगळा, हा विदर्भात आणि मराठवाड्यात आहे, पश्चिम महाराष्ट्र कोकणात नाही आहे.
मग पण आता ते मराठवाड्याचे मराठ्यांचं काय मग? मराठवाड्याचे जे आम्ही 96 कोळी, आमचं काय मग?
अरे 96 कोळी मराठा, त्यात जे आर्थिकदृष्ट्या दुबळे असतील त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे.
मग आता मी 96 कोळी मराठा, मग मला भेटेल का कोण बी? घेऊ का नको का मग घेऊ?
तू ठरव, मला माहित नाही, तू ठरव.
तुम्ही सांगा साहेब, तुम्ही आमचं नेतृत्व करता साहेब.
नाही, नेते का तर मी सांगितलं ना, मराठा मराठा आहे आणि मराठा जर गरीब असेल तरी त्याला आरक्षण मिळालं पाहिजे.
तुम्ही आमचा नेत बघा साहेब. आता मी 96 कोळी मराठा साहेब, मी गरीब आहे, मग मला माझा काय मग प्रॉब्लेम?
प्रॉब्लेम काय नाही, तुला मिळावं.
घेऊ घेऊ का नको मग?
त्यासाठी काय आरक्षण मिळायला कुणबी पाहिजे असं नाहीये. शैक्षणिक आणि आर्थिक मागासलेपणा असेल त्याला आरक्षण.
शैक्षणिकसाठीच पाहिजे आपल्याला साहेब. ऐका ना, आपल्याला शिक्षणात आरक्षण जर भेटलं ना भरपूर होतं साहेब.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक.
आणि ऐका ना, हॅलो हॅलो, टाळू नका साहेब, तुम्ही बोला.
हा.
म्हणजे बघा, मी काही विषय नाही, तुम्ही म्हणजे बघा, तुम्ही सर्वात पहिले मला माहिती आहे मराठा आरक्षणाचे जनक तुम्ही आहेत. त्यावेळेस कोणतं तरी ते गायकवाड आयोग वगैरे तुमचं.
अरे बाबा, मी काय म्हणतो, मी आता माझी तब्येत खराब आहे, मी झोपायला आलो आहे, तरी तुझा मी फोन घेतला आणि बोलतोय.
धन्यवाद त्याच्याबद्दल.
आपण तू ये माझ्याकडे, ये मुंबईत, मी बोलतो तुझ्याशी.
तुम्ही मला मार्शल नाही तर मग मराठा गरीब मराठा भाऊ, तुमची भीती वाटते साहेब, तुमची दहशत आहे महाराष्ट्रात.
हा, ठीक आहे. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हॅलो हॅलो,
हा.
तुमची दहशत साहेब, लोक तुम्हाला घाबरतात साहेब, माहिती आहे का?
असं रे काय असं दहशत, मग आम्ही काय कोणाला हे केलं नाही. मी रितसर, मी जो काय अध्यक्ष होतो तेव्हा जो काय घटनेचा आणि जातीचा अभ्यास केला त्यावरून बोललो.
तुम्हाला समोर संजय राऊत घाबरता तर मी सामान्य मराठा साहेब, तुम्ही तुम्हाला कुठं मारून फेकू शकता ना साहेब, याच्याबद्दल काही
ठीक आहे, चल.
ऐका ना साहेब, तुम्ही ऐका ना नाना साहेब, हॅलो हॅलो, तुम्ही बोला ना साहेब.
हा.
बरं, आम्ही आरक्षण घ्यायचं नाही साहेब, मराठ्याची परिस्थिती फार खराब आहे हो. पूर्ण वेटर मराठा, पूर्ण हॉटेलमध्ये वेटर.
अरे पण मी काय म्हणालो, आरक्षण मिळालं पाहिजे ना त्यांना.
मग तुम्ही म्हणता 96 कोळी घ्यायला पाहिजे, तुम्हाला जरूरत नाही साहेब, ऐका ना.
अरे तसं नाहीये, तो बोलतो कुणबीच्या सर्टिफिकेट.